राजू खरेने सांगावं की आपण कुठनं पैसा आणून हे कामं करतायत.
हां हां
तुम्ही आमदार पण नाही, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य नाही, मग तुम्ही एवढं कुठलं उपलब्ध करता पैसे करोडो रुपये?
हां हां सो खर्चानं सो खर्चानं केली म्हणते ती.
तुम्ही करोडो रुपये तालुक्यात कामं चालू केली. अहो सो खर्चानं तुम्ही कामं कराय काय? तुम्ही अंबानीचा जावई आहे काय? गावात तुम्ही म्हणताय पन्नास लाख निधी दिला. आपल्या खे तालुक्यात किती गाव आहे ती? शंभर एक गाव असतील. पन्नास लाख जर म्हणलं तर तुम्ही दीड दीड महिन्यात पन्नास करोड रुपये आणलं कुठनं?
पण
तुम्ही तिथनं इथं येऊन खरसुळीसारख्या ठिकाणी तुम्ही चार मुरमाय खेपा टाकता, मग ती पैसे आलं कुठनं? अहो शेत आम्ही शेती करतोय, आम्हाला दोन खेपा टाकायला आम्हाला इथं मसराखाली आता चिखल झालं तर दोन खेपा टाकायला आम्हाला शक्य नाही, आणि तुम्ही तालुक्यात एवढं मुरुम टाकता, हे पैसे आलं तर कुठ कुठनं आणता तुम्ही?
बर
शिवण ताते जर गेट गेटके नसतील आणि तुम्ही जर सुज्ञ असता तर तुम्ही दीड महिन्यातच पावसाळ्यात कसं काय उगवला? हो त्या पावसाळ्यातल्या छत्रीसारखं पाच
कामं कशी काय ते राजू खरे करायला लागले?
नाही नाही रस्त्याची कामं म्हणजे कुठं मुरुम वगैरे टाकायला चालू आहे, कुठं खड्डा पडलेला आहे त्याचा कामं म्हणजे मोठी कुठली काम चालू.
करून तुम्ही मग पाच वर्ष तुम्हाला इलेक्शनच लढवायचं होतं तर पाच वर्षापूर्वी तुम्ही का आला नाही?
हां दोन वर्ष झाली काम करतोय म्हणते.
कोठं दोन वर्ष? मग आमचं गाव काय दोन वर्ष पाकिस्तानात होतं का? आता झालं आम्ही इथं.
ते रमेश कदम कामं केली ती आधी.
रमेश कदमाने केली कामं, तिकडला भाग केला तोवर त्याला अटक झाली.
बर.
हो, आमच्याकडे येस्तोवर अटकच झाली.
नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहोत खरसुळे या गावामध्ये. खरसुळे हे गाव मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहे. या गावामध्ये विद्यमान आमदार म्हणून मोहोळ तालुक्याचे यशवंत माने हे काम करत आहेत. आता थोड्या दिवसामध्ये विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. यासाठी अनेक राजकीय नेते मंडळींनी आमदारकीसाठी दंड थोपटलेले आहेत आणि गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. तर खरंच कोट्यावधी रुपयांचा निधी आणलाय असं विद्यमान आमदार हे जाहीर करत असले तरी खरंच या गावात विकास झालेला आहे का, हे आज आपण प्रत्यक्षरित्या त्या गावातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. तर काय प्रतिक्रिया आहेत त्या पाहूया. काय नाव काय तुमचं?
बंडू पवार.
बर, काय गाव इथलंच का?
गाव इथलंच.
बर, काय आता विधानसभा निवडणूक लागली आहे,
लागले येणार आम्ही जाणार, त्याचा काही विषय नाही. पण
कोण येणार आहे? काय बरेच जण उभा आहे, तयारी बरेच जण करतात.
आता बा गेल्यापर्यंत तात्याला कामं दिली व्यवस्थित भरपूर दिली.
बर,
मग आता जर उभं राहिले तर देतील गावाला निवडून.
कुणाला देणार तुम्ही?
मी
तात्या आहेत, राजू खरे आहे.
खरे साहेब जरा नवीन आल्यामुळे जरा थोडं पहिल्यांदाच आले ना चार दोन महिन्यात, त्यामुळे तात्या जरा जुना आहे तर ओळखीचे जरा थोडी
हां हां बर, मग राजू खरेंचं काय काम आहे का? बरेच गावात बी तुमच्या परवा उद्घाटन झाले.
झाले ते रस्त्याचे एक दोन चार कामं झाले त्यांनी दिलेले.
बर बर, काय त्याचा परिणाम होईल का ह्याच्यावर काय?
मग आता जास्त कार्यकर्ते आहेत त्यांचे म्हणजे थोडे ना थोडं.
बर, पण असं म्हणजे बरोबरीच नाही का होणार यशवंत त्यांच्या बरोबर?
नाही नाही होणार नाही.
नाही. नमस्कार, काय नाव काय?
नमस्कार. अमर पवार.
बर, निवडणूक लागली आहे.
होय.
बर, काय होईल वाटतंय?
काय जे त्या पद्धतीनं जे ते आता उतरणार मैदानात.
बर, राज्य सरकारनं आता काय ते लाडकी बहीण योजना काढल्या, दीड दीड हजार रुपये द्यायला लागले तुम्हाला.
दिले भर भरपूर महिलांना लाभ झाला आहे त्याचा.
बर
होय, चालू आहे, अजून येणार आहेत राहिलेले हप्ते लोकांचे.
बर त्याचं काय म्हणजे आता निवडणुकीवर काय
होणार ना, महिला पाठिंबा देणार युती सरकारला देणार.
हा देणार का? आता कोणाच वार आहे मोहोळ तालुक्यात?
आता तात्यांचंच वार आहे. पहिलं पाच वर्ष त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर तात्याचा झंझावत आहे सध्या.
बर.
आमच्या गावात आता आणि कामाला पहिला मुख्य रस्ता तारापूर नाल्यापासून पुळजकडे जाणारा मुख्य रस्त्याचं गेली पंधरा वर्ष लोकांची मागणी होती, ती सगळ्यात मोठं पहिलं काम तात्यांनी केलं.
हम्म हम्म हम्म
खरसुळी आमचा अप्रोच रस्ता असेल, गावातल्या अंतर्गत कामं असलेली, भरपूर असा निधी दिला आहे.
हम्म
चार कोटी रुपयाच्या आसपास खरसुळी गावाला निधी दिलेला आहे तात्या.
बर. आता परवा ते राजू खरेने एक उद्घाटन केले बरेच रस्ते बिस्त्याचे, पण ते त्यांनी सांगितलं की यशवंत तात्यांनी फक्त कागदावर निधी आणलाय, कमिशनसाठी केले असं त्यांनी आरोप केलाय का?
केले त्यांनी. काय काय नाही नाही मग ही रस्तं कशानं झालं? पदरानं कोणी कॉन्ट्रॅक्टदारानं स्वतः रस्तं केलं का? पदर पैशानं खिशातलं पैसे घालून कोण करतं का आज?
हां हां तर त्यांनी आरोप केले की आता त्यांनी हे कागदोपत्री फक्त कुठे गेले पैसे मग?
हो का, राजकारणात आरोप प्रत्यारोप ही चालतच असते.
हं.
राजकीय वारं वाहायला लागलं की कोण कोणावर काही सांगते.
बर. यशवंत तात्या माने तुम्ही म्हणता एवढा निधी दिला हे केला, ते एवढं मतदारसंघाचा विरोध का त्यांच्यावर होतोय जास्त प्रमाणात?
हो का, राजकारणात विरोधक हा प्रत्येक माणसाला असतोच. विरोधी पक्ष ज्यावेळेस एका पक्षाला दुसरा पक्ष विरोध असतो तेव्हा त्या पद्धतीत विरोध करतात लोक.
बर. यशवंत मानेंच्या बरोबर राजू खरे चालतील काय?
तसं काय आता सांगता येत नाही. आता तात्यांचं काम हे पाठीमागच्या पाच वर्षाचा अनुभव पाहतात खरे साहेब आता ह्या चार दोन सहा महिन्यात झालेत ऍक्टिव्ह.
बरं, पाच वर्ष कुठं नव्हते काय दिसले?
कोण नाही, कोण नाही.
पाच वर्ष म्हणजे जन
ह्याच्या आधी बरेच असे आमदार, आमचा मोहोळ मतदारसंघ हा राखीव आहे.
हा
प्रत्येक वेळेस असं कोण ना कोण नवीन येतंय, फिरतंय, मग मतं आजमावतेत, उभारतेत, पण काम करणारा माणूस पाहिजे.
हा
आता पाठीमागं आपल्या आता ही परजिल्ह्यातला माणूस आहे, म्हणजे इंदापूर तालुक्यातनं आलेला माणूस आहे, तरी आता पाठीमागे ढोबळे सर होते, कुठं कदम होते, त्यांच्यापेक्षा जोरात काम तात्यांनी केलेलं आहे, चांगलं काम केलं,
चांगलं काम केलं. बर. मग जनता साथ देईल का?
शंभर टक्के देणार आहे.
बर. आणि राजू खरेंना तुतारीकडे जाऊन भेटलेत परवा.
ठीक आहे. हो का, जनमत आहे. मी काय म्हणलं तुम्हाला की विरोध हा राहणारच आहे, विरोधाला विरोध हा राहणारच आहे. त्यापेक्षा न ज्याला तात्यांना विरोध करायचा आहे ती कोणाही पाठीमागे जाणार आहे.
बर बर. हा, मग आता विधानसभेला कोणाच पारडं जड राहील?
तात्यांचं शंभर टक्के तात्यांचं पार्ट.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय?
सचिन पवार.
निवडणूक लागली आहे. यशवंत तात्या माने आहेत, रा राजू खरे आहेत, बंगाळे म्हणून कोणतर अजून सोलापूरचा अजून यायला लागले आहेत, इकडं रमेश कदम पण तयारी करतायत.
हम्म. तात्या.
का कसं तात्या?
का म्हणत असायचं?
काय काम काय?
एवढं मला कुठं तुम्ही कुठेही फिरा मोहोळ तालुक्यात बघा तुम्ही, त्यांच्या ह्यात कामं भरपूर आहेत.
हा बर.
रस्त्याची म्हणा, बाकीची पण, पाण्याची, इकडे भरपूर काम आहेत.
हा, राजू खरे म्हणतोय की आता ते मध्ये उन्हाळ्यात बऱ्याच गावाशीला पाणी नाही, वंचित ठेवलं होतं, रस्ते नाहीत, टँकर दिले,
नाही नाही, आमच्या इकडे तर पाण्याचे काय कधी नाही नाव सो नाही. आता ह्या महिन्या दीड महिन्यातच खऱ्यांचं चालू आहे, नावच ऐकले दीड महिन्यात. हां, नाही नाही, माहीत सो नाही तर आम्हाला.
मग त्याच्या अगोदर नव्हतं काय? बर, मग कुठं होते खरे?
खरे माहीतच नाही तर आम्हाला. आता ह्या माहि दीडच महिन्यात आम्हाला कळलंय ते खरे बाबा उमेदवार आहे, उभं राहणार आहे.
बर बर, मग ह्याच्या अगोदर माहित नव्हतं?
हम्म. नाही नाही,
ते कायम मी तयारीत असतोय म्हणते ती.
काय नाही हो, पहिल्यांदाच ऐकले बघा.
मोहोळ मतदारसंघात लय कामं केली म्हणते.
काय नाही माहीत नाही आम्हाला तर माहीत नाही.
बर,
आम्हाला या दीड महिन्यात खरे कोण आहे हे एवढं बघायला मिळणार किंवा उभा राहणार एवढं कळलंय.
मग आता तुमच्या गावात उद्घाटन झाले, त्याचा काय परिणाम?
नाही काय सुद्धा होणार, तेवढी चार असते ती घेऊ.
बर,
हां,
मग काय त्याचा हे होणार ना, फायदा होणार नाही.
काय काय नाही, आमदार हे तात्याच होणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय निवडणूक लागली आता, काय रस्त्याची कामं आहे ती, बरीच इतर गोष्टी पण आहेत, त्या कामं झाली आहे गावात, विकास काम?
गावात तर विकास कामं आत्ताच्या ग्रामपंचायत सदस्यांनी ती पळापळ करून निधी आणून केलेली आहेत.
हा.
गावाचा विषय राहिला.
हं.
मागील पाच वर्षाच्या पूर्वी जेव्हा इलेक्शन होतं विधानसभेचं, त्यावेळी आमच्या तीन गावानं बहिष्कार घातला होता रस्त्यासाठी. मग ती बहिष्कार घातल्यावर तत्कालीन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सहा महिन्यामध्ये हे तुमचं काम मार्गी लावू म्हणून.
हं. काय कुठलं काम होतं ते?
रस्त्याचं तारापूरून आला ते पुळूज, जे काय काम केलं ते पण निकृष्ट दर्जाचं केलंय.
कुठल्या? बर. हा. हं.
आणि आता परत आणखी आम्हाला बहिष्कारच घालावा लागतो का काय, अशा विचार प्रणालीत काही लोक आहेत गावात.
बर, मग हे मग आता काय येणाऱ्या निवडणुकीत त्याच्यावर पुन्हा काय होईल?
ते घालायचं होतं त्यांचा प्रश्न. आम्हाला तात्याशी घेणं देणं नाही, तात्या हे आमचं रूल नाही.
हा.
माहिती कोण जे बीजेपी सरकार म्हणजे बीजेपीचे लोक माहितीच्या माध्यमातून जो कोणी उमेदवार देईल त्याचा आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आम्हाला तात्या ही पात्र आमच्यासाठी महत्वाचं नाही.
मग आता महायुतीकडून तात्या जायची
आणखी कुठे डिक्लेअर झाले, उद्या काय होऊ शकतं.
नाही तरी जाहीर केली की आता उमेदवार म्हणून.
अहो दोन हजार एकोणीस साली आदल्या दिवशी पण युती तुटली होती आदल्या दिवशी.
हा.
आणखी दीड महिन्याच्या काळात ही तुटल का नाही काय माहित आपल्याला.
बर, म्हणजे अजून विश्वास नाही.
तुम्ही कसं ठरवणार की यांची युती टिकल असं कसं शक्य आहे? गेल्या वेळेस आदल्या दिवशी तुटली होती ना, मग आता कसं शक्य तुम्ही ग्राह्य धरता की ही टिकलच असं कसं ग्राह्य धरता?
बर बर. हा, राजू खरेंचं काम आहे गावात?
तर राजू खरे हे पात्र तुम्ही म्हणताय काय, आम्ही ह्या एक महिना दीड महिन्यातच ही माणूस म्हणजे आमच्या कानावर आला.
हम्म, हम्म.
त्याने काय म्हणते तर आता तुम्ही एक इथे एका जणाला प- प- प्रश्न विचारला होता की राजू खरेने एवढे कामं केले आणि त्यांचं मत असं आहे की यशवंत तात्या मानेने केलेली कामं हे कागदावरच आहेत. मग आता एखाद्या आमदारने केलेली कामं ही तुम्ही लोकांची दिशाभूल करत असताना कागदावर आहे ते म्हणून सांगत असाल तर राजू खरेने सांगावं की आपण कुठनं पैसा आणून ही कामं करतायत.
हा, हा.
तुम्ही आमदार पण नाही, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य नाही, मग तुम्ही एवढं कुठलं उपलब्ध करता पैसे करोडो रुपये?
हा, हा.
तुम्ही करोडो रुपये तालुक्यात कामं चालू केली.
सो खर्चानं सो खर्चानं केली म्हणते ते.
अहो सो खर्चानं तुम्ही कामं कराय काय? तुम्ही अंबानीचा जावई आहे काय?
बर बर हा.
कसं शक्य आहे सांगा की तालुक्यात एका काम कर. आमच्या गावात तुम्ही म्हणताय पन्नास लाख निधी दिला, आपल्या खे तालुक्यात किती गाव आहे ती? शंभर एक गाव असतील. पन्नास लाख जर म्हणलं तर तुम्ही दीड दीड महिन्यात पन्नास करोड रुपये आणलं कुठनं?
ते म्हणतात की आता मी सो खर्चात देतोय.
अहो तुम्ही काय म्हणता ह्याला म्हणणं नाही ना, आम्हाला घेणं देणं नाही.
हा
तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही विचारा ना बाबा खरसुळीत गेल्यावर लोकांनी असं तुमच्याशी विषयी मत मांडलं, तुम्ही पैसे आणता कुठनं? तुम्ही शासनाकडनं तर तुमच्या नावावर निधी पाच तुम्हाला पत्र देऊन निधी द्यायचा तर तुम्हाला अधिकार नाही, मग तुम्ही ही निधी देता कुठला?
आणलाय म्हणजे मुख्यमंत्र्यांनी निधी दिला म्हणते कोटी.
एखादं दिला असेल, एखादं दिलं असेल तालुक्यात, मग ह्याचा अर्थ असा का तालुक्यात सगळं तुम्ही काम केलं?
हा. बर बर
आता आमच्या गावात कुठं चार मोरमाया खेपा टाकायला चालू आहे ते त्यांच्या, मग ते ठीक आहे, ते तुम्ही टाकताय.
हा.
तुम्ही आता हे तर असं म्हणताय की मी पदर न करतोय, मग तुम्ही तिथनं इथं येऊन खरसुळीसारख्या ठिकाणी तुम्ही चार मोरमाया खेपा टाकता, मग ती पैसे आलं कुठनं? अहो शेत आम्ही शेती करतोय, आम्हाला दोन खेपा टाकायला आम्हाला इथं मसराखाली आता चिखल झालं तर दोन खेपा टाकायला आम्हाला शक्य नाही, आणि तुम्ही तालुक्यात एवढं मुरुम टाकता, हे पैसे आलं तर कुठ कुठनं आणता तुम्ही?
बर हा. बर बर बर.
ही पण तुम्ही उत्तर द्या ना जनतेला. मग तुम्ही चोरी केली का तुम्हाला उपलब्ध कुठनं झालं सांगा ना जनतेला, बाबा मला इथनं पैसे सापडलं, मी तुमच्यात तुमच्यात खर्चायला लागलो आहे.
यशवंत तात्या माने हे प्रत्येक वेळ
एवढं एवढं राजू खरे नावाचं पात्र एवढं मोठं आहे का? दीड महिन्यात असं करोड रुपये खर्चायचं जोगं.
प्रत्येक वेळेला बोलताना हे पण खरसुळीमध्ये सांगितलं होतं की यशवंत माने हे गेटकेन उमेदवार आहेत आणि त्यांनी टक्केवारीसाठी निधी आणलेला आहे आणि सत्तावीसशे कोटी जर निधी आणला असता तर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला असता, पुणे मुंबईसारखी अवस्था झाली असती ते ते म्हणते.
हा, असं त्यांचं मत आहे. मग यशवंत ताते जर गेट गेटके नसतील आणि तुम्ही जर सुज्ञ असता तर तुम्ही दीड महिन्यातच पावसाळ्यात कसं काय उगवला? हो, त्या पावसाळ्यातल्या छत्रीसारखं पाच वर्ष तुम्ही काय झोपला होता का रंग रग पांघरून?
हा हा.
तुम्ही मग पाच वर्ष तुम्हाला इलेक्शनच लढवायचं होतं तर पाच वर्षापूर्वी तुम्ही का आला नाही?
मी दोन वर्षाला काम करतोय म्हणते.
कोठं दोन वर्ष? मग आमचं गाव काय दोन वर्ष पाकिस्तानात होतं का? आता झालं आम्ही इथं राहायला दोन वर्ष आम्ही कुठं होतो?
ते म्हणतात की आता दोन वर्ष.
त्यांनी म्हणतात ह्याला किंमत नाही हो.
हा हा
आम्ही बी म्हणतो की मग आता तुम्ही तर आता आमच्या पशी आला, आम्हाला आताच तुम्ही दिसला, दोन वर्षापूर्वी तुम्ही कुठं होता?
बर, मग आता काय होईल पुढं?
हा, काय होणार नाही. महायुतीचं जे उमेदवार देईल त्या पद्धतीने आम्ही कामे कार्य करू.
हा
शेवटी लोकशाही आहे, लोकशाही मतदानाला किंमत असते.
हा.
कोण काय म्हणतं ह्याला मी म्हणतोय त्याला पण किंमत नसते. जे सरस ठरेल ते निवडून येईल. पण आम्ही कार्यकर्ता महायुती बीजेपीचा कार्यकर्ता आहे मी, आम्ही महायुतीचं जे वर्ण आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही काम करू. शेवटी जनता ठरवल कोणाला निवडून द्यायचं, काय करायचं, उद्या जनतेचा प्रश्न आहे.
आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. मला सांगा, हा प्रश्न निर्माण कोणी केला? ठीक आहे, आज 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 निर्माण झालेला प्रश्न आहे का हा मराठा आरक्षणाचा?
नाही.
गेल्या तीस वर्ष म्हणजे आता सत्तर वर्ष झालं देश स्वातंत्र्य होऊन, तीस वर्षात आता माझं वय चव्वेचाळीस वर्ष आहे, किती मी पदवीधर आहे, किती तरुणांचं वाटोळ झालं मराठ्याच्या. ह्याला काय आताच भाजप सरकार जबाबदार आहे का?
नाही.
हा, मग ह्याच्यापूर्वी कोणी हे अडवून ठेवलं, नको असताना कोणी कोणाला दिलं? हे चाललेल्या गोष्टी माहितीच आहे सगळ्या समाजाला. जनतेची दिशाभूल करायची आणि उगाचच काय तर करायचं, ह्याला बी अर्थ राहणार नाही ना.
बरोबर.
मग हे मरा मराठीच्या पोरांचं किती वाटोळ झालं, ह्याला एक पवार साहेबाचा जी आर पर कारणीभूत आहे.
हा.
मग त्याला जबाबदार कोणी आहे? मग पवार साहेबांनी आजपर्यंत बी का सांगितलं नाही की माझ्या पक्षाचं पूर्ण शंभर टक्के प- पाठिंबा आहे जरांगे पाटलाला म्हणून का सांगितलं नाही? तुम्ही मराठ्याचा तुम्ही पत्रकारांनी एखाद्या जर प्रश्न विचारला त्यांना साहेबांना की तुमचं ह्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं एकच उत्तर आहे, मराठाला आरक्षण दिलं पाहिजे, मुस्लिमांना दिलं पाहिजे, धनगर समाजाला दिलं पाहिजे. मग ह्यांना पहिलं आहे की मग पहिलं दिलेलं का त्यांना दिलं कशाला तुम्ही? पहिलं त्यांना दिलंय ना तुम्ही, ओबीसीत दिलंयच की.
हा.
मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो मराठ्याचा, मग तुम्ही तोंडातनं तुमच्या दुसऱ्या चार जाती का लागतात तिथं?
आता तुम्ही मराठा आरक्षणाचा विषय काढला, सध्या धनगर समाजाचं आरक्षण देखील जवळजवळ दहा अकरा दिवस झालं अं, पंढरपूरमध्ये उपोषण चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे, त्याकडे देखील अं, कोणी लक्ष दिलेलं नाही किंवा अजून जी आर निघालेलं नाही.
हं हम्म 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 अहो हे सगळं राजकीय स्टंटबाजी आहे.
बर.
मला सांगा, धनगर समाजाला पहिलंच आरक्षण ओबीसीत नाही, आता तुम्हाला हाय त्यातनं ऑलरेडी, आणि तुम्ही एनटीतनं मागता म्हणजे S C S S टीतनं, हे शक्य आहे त्या का गोष्टी?
S T S T हां.
अशक्य गोष्टीला तुम्ही लोंबकळत बसताय.
बर.
आता जरांगे पाटलाची मागणी कुठपर्यंत योग्य आहे माहित आहे का? मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आता, त्यामुळे त्यांची मागणी योग्य आहे ना. मग त्यांना विरोध करायचा म्हणूनच तुम्ही विरोध का करता?
गोपीचंद पडळकरांनी एकदा सांगितलं होतं की मधल्या काळात की जर भाजपनं जर अं, भाजपशिवाय आरक्षण कोण देणार नाही, आणि कॅबिनेटच्या पहिल्या अं, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फडणवीसांनी सांगितलं होतं की इलेक्शन चालू असताना आम्हाला निवडून द्या, धनगर समाजाला आरक्षण देतो.
हा बरोबर आहे.
मग हे आतापर्यंत का थांबलं?
धनगर समाजाला आरक्षण देतो त्यांनी कधी म्हणलेलं आहे? पहिलं ओबीसीतनं दिलेलंच आहे ना त्याला. आणि बरं मराठा समाजाला मराठा समाजाला बी दहा टक्के दिलेलंच आहे आरक्षण.
बरं, ते त्यांनी मग कसं जाहीर कसं केलं?
ज्यावेळेस कोणचं आता हे प्रोसिजर मध्ये आहे सगळं, काही एका दिवसात काय त्याच्या भाषेतलं की आज दाखल आज तोंडात एखाद्या पुढाऱ्याने सांगितलं म्हणून उद्या मिळणं शक्य नसते.
आहे का ते चालू आहे का यू डब्ल्यू एस? बरं बरं हां.
दहा टक्के त्यांनी दिलेलं आहे. बरं दोन हजार एकोणीस सालाला तुम्हाला तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, मग ती दोन वर्ष तुम्ही लांबवायचं काम केलं ना, सुप्रीम कोर्टात सरकारनं अपडेट दिलं नाही. आता वरिष्ठ नेत्यांना सगळ्याला माहित आहे, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता आमच्या माहितीप्रमाणे एवढं बोलतोय आम्ही, मग वरिष्ठांना ह्यापेक्षा जास्त माहिती असेलच ना.
हो.
मग मला सांगा तेरा टक्के दिलं तर ती कोणी कोणा चुकीमुळे गेलं?
मग मराठा समाज आज त्यांना दोषी धरत नाही, फक्त फडणवीस ही पात्र ब्राह्मण असल्यामुळं मग जातीवादापोटी ते त्यांना तुम्ही ग्राह्य धरलं जातं.
बर, कोणाला दोष? मग तुम्ही म्हणताय की नाही नाही तुम्ही आता सांगितलं की जरांगे पाटील उपोषण आहे, जरांगे पाटील फडणवीसवर मग कसे काय सारखं टीका करतात?
आता ते त्यांचा प्रश्न, आम्ही त्यांच्यावर आम्ही एवढं मोठं नाही त्यांच्यावर, त्यांच्यावर बोलू शकत.
आता तुम्ही म्हणताय की
फक्त त्यांचा मुद्दा रास्ता आहे की मराठ्यांना आरक्षणच मिळलं पाहिजे.
मग फडणवीस का देत नाहीत, का निर्णय आतापर्यंत एकदाही आतापर्यंत एकदाही फडणवीस त्यांना भेटायला गेले नाहीत अंतरवाली सराटीमध्ये,
अहो दिलंय की दहा टक्के, अहो दहा टक्के आरक्षण दिलंय कोणाला? अहो तुम्ही आता त्यांच्याकडे जाते ना बघता अहो ते ब्राह्मण आहेत म्हणून
म्हणून भेटायला जायचं नाही.
का आता कसं जाणार शक्य? तुम्ही लगेच त्यांच्यावर आंदोलन करचाल, कालवा करचाल
नाही, आंदोलन का भेटायला गेल्यावर आंदोलन असते.
मग आता ते आजपर्यंत किती वेळा घडलंय तसं.
बर
थोडं जर काय झालं तर तुम्ही त्यांना टार्गेट करता.
बर,
त्यांचं एकच गोष्ट पा म्हणजे हे आहे की बाबा मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे, हे समाज आजपासून वंचित आहे. बस घटनेनं बी दिलं तर राखून ठेवलं होतं तुमचं, ही घटनेनं राखून ठेवलेलं आरक्षण दुसऱ्याला कोणी दिलं हे का तुम्ही सांगितलं नाही आजपर्यंत समाजाला? बरं, ही समाजाला बरेच लोकांना बऱ्याच लोकांना माहीत पण आहे, माहीत असून पण ते झाकून ठेवण्याचं काम आणि जनते दिशाभूल करण्याचं काम केलं जातं.
नमस्कार.
निवडणूक लागली, यशवंत तात्या माने, राजू खरे, बंगाळे, रमेश कदम तयारी करतात.
होय,
कुणाचं काम चांगलं वाटतं यात तुम्हाला?
ते यशवंत मान्यांचं काम आहे.
कसं काय काय काम आहे यशवंत मानेचं?
मूळ म्हणजे या सतरा गावाला कोण वाली नव्हता पहिला.
बर
गेली जसं दोन हजार नऊ पासून दोन हजार चारला परिचारक आमदार होते, तिथून थोडंफार कामं झाली. हा आमचा या गावात येणारा रस्ता दोन हजार दोनला झाला आहे. त्याच्यानंतर ह्या रस्त्याला फक्त यशवंत मानेनीच निधी मंजूर केला.
बर,
गेली पंधरा वीस वर्ष आमच्या गावाला रस्ता नव्हता. आणि सतरा गावातील प्रत्येक कुठलेही तुम्ही सतरा गावात जावा, पंढरपूर तालुक्यातल्या कुठल्याही सतरा गावात जर तुम्ही गेला तर यशवंत मानेनी प्रत्येक गावाचा जोडणारा रस्ता हा केलाय. फार तर एखादे क्वचित एक दोन टक्के रस्ते राहिला असतील. तुम्ही म्हणजे पुळला जावा, पुळजवाडीला जावा, अशा अक्षरशः अशी परिस्थिती होती की जाताच येत नव्हती. त्यामुळं काम चांगलं आहे तात्यांचं, त्यामुळे जनता तात्याच्या पाठीमागे राहणार.
आता बोलताना त्यांनी सांगितलं की जोपर्यंत महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत काय करणार नाही, आम्ही निर्णय सांगणार नाही म्हणून त्यांनी सांगितलं. तुमच्याच काय?
नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा आता माझं मत वेगळं आहे, त्यांचं मत वेगळं आहे, परंतु
पण यशवंत तात्या मानेंना कडेपर्यंत तिकीट फायनल राहील का आहे सर?
राहणार की आहे, त्यांचं काम चांगलं आहे.
हा हां
तात्या तिकीट त्या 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 दृष्टिकोनातनं तात्या तिकीट ते टिकवणार ना, तात्या तिकीट घेणारच.
बर बर
राजन पाटलांनी तर फायनलच करून टाकले तिकीट.
बर हां
राजन पाटलांना विचारल्याशिवाय तर तिकीट जाहीर मोहोळ तालुक्यात मोहोळ तालुक्यातलं होतच नाही.
बर.
त्यामुळं राजन पाटलांनी गेली दोन महिने झालं जाहीर केले. त्यामुळं काय असं नवीन कुठला आता येणार आणि उभारणार असा काय प्रसंग येणारच नाही.
आता नवीन ती बंगाळी म्हणून आहे सोलापूरचे, ते पण तयार करते. रमेश कदम आहे, हे अगोदर आमदार होते रमेश कदम तर पाच वर्ष त्यांच्या.
होय, होते की होणार होते की अगोदर
आता तुम्ही म्हणताय का अगोदर कामं झाले, मग रमेश कदम आमदार असताना त्यावेळी त्यांच्या काळात कामं झाली नव्हती.
नाही झाली नाहीत कामं. जशी आज यशवंत माने काय यांच्या काळात जशी कामं झाली तशी एवढी कामं त्यांच्या काळात झाली नाही.
रमेश कदमच्या काळात झाले नाही.
नाही झाली नाही.
आता अं, राजू खरे देखील तुमच्या मतदारसंघातून तयारी करते.
हो, या लागलेत,
हा, बरेच दिवस झाले येते जाते. परवा तुमच्या गावात पण अनेक उद्घाटन झाले.
झालेत की होय.
त्यांनी वेळोवेळी सांगितले की मी अं, म्हणजे स्वाभिमान जर जिवंत ठेवायचा असेल
हम्म.
तर मला निवडून द्या.
नाही ना, स्वाभिमानानं आज बी जनता स्वाभिमानानं जे जगते.
हा.
स्वाभिमान कोणी काय घाण ठेवलेला नाही.
हा.
मूळ मुद्दा असा आहे की स्वाभिमानानं जगते ती. कोण आज कोण आमच्याकडे काय कोणाची हुकुमशाही नाही किंवा दादागिरी नाही. हा. आणि यशवंत माने असा व्यक्ती वैयक्तिक पक्ष पार्टी सोडून वैयक्तिक व्यक्ती म्हणलं तर वैयक्तिक व्यक्ती चांगला आहे, त्यामुळे यशवंत मानेला लोक पाठीशी आहेत.
बर, काय म्हणजे काय होईल असं?
हा.
म्हणजे राजू खरे कसं काय म्हणते मग असं? राजन पाटलांच्यावर त्यांनी टीका केली आहे, त्यांच्या दोन मुलांच्यावर टीका केली.
नाही आता खेळ राजकीय राजकीयामध्ये एकमेकाला टीका करणं हा धर्मच आहे राजकीयांचा.
बर. हा.
ठीक आहे, आता जास्त आपल्यापेक्षा ज्येष्ठ असतं आपण त्यांच्यावर नाही ना, असं कसं हे व्हायचं प्रत्यक्षात काम चालू आहे.
निधी कागदावरच आहे म्हणते ते.
हे तात्यानेच काम दिलेलं आहे.
हा. हा.
स्मारकाचं आम्ही सुशोभीकरण छत्रपती सुशोभीकरण म्हणून दहा लाखाचं काम दिलेलं आहे.
हा.
महादेवाच्या मंडप सभा मंडप बांध बांधलेला आहे. महादेवाच्या मंदिरापाशी रस्ता झालेला आहे. आ, गावांतर्गत रस्त्याशनला जवळजवळ एक साठ सत्तर लाख रुपये आजपर्यंत दिलेत. आणि आमच्या गावात कुठलाही बाहेरचा ठेकेदार ना गावातल्या लोकांनी भला असं एकानीच असं केलं असं काय नाही, प्रत्येकाला तात्याने तो जवळचा लांबचा असं कुठल्याही दुजाभाव केलेला नाही.
खऱ्यांचं म्हणणं आहे की गेटकेन उमेदवार आणण्यापेक्षा किंवा मुंबईचं पार्सल आणण्यापेक्षा स्थानिक उमेदवार असावा.
स्थानिक म्हणलं तर मतदारसंघातलं स्थानिक कोण आहे आज तागायत मला सांगा. एवढी जेवढी तुम्ही आता मागा नावं घेतली, ह्या मतदारसंघात मतदान ज्या उमेदवाराला आहे असा उमेदवारच नाही कोण. कोणता उमेदवार आहे की त्या म- मतदाराला इथलं मतदान आहे?
ते म्हणतात मी पंढरपूर तालुक्यातला.
अहो तालुक्याचा विषय ना, तालुक्यातली सतरा गावात पण सतरा गावात मतदान नाही ना त्यांचं.
बर.
मूळ मुद्दा हे आहे.
हा.
हां,
म्हणजे खऱ्यांचं मतदान सुद्धा इथं नाही.
नाही, सतरा गावात मतदान नाहीच ना, कुणाचंच मतदान, जेवढी बी काय उमेदवार आहेत त्यामुळे एकट्या तात्याला तरी बोलण्यात काय अर्थ नाही ना.
बर.
कोणी जरी टीका करताना ती विषय वगळून टीका करावी की बाबा ब- आयात आया केला ही केला, सगळीच आयात आहे ती.
यशवंत माने हे राजन पाटलांच्या इशाऱ्यावर नाचणारा व्यक्ती आहे आणि त्यांनी जोपर्यंत मान हलवत नाही ती पॉझिटिव्ह तोपर्यंत मतदारसंघातला विकास होत नाही.
हम्म. तो
आणि प्रत्येक जे काही विकास निधी आलेला आहे तो अनगरकडे पळवलेला असा त्यांचा आरोप होतोय प्रत्येक.
हम्म. अजिबात नाही, असा कुठलाही चुकीचा मॅसेज आहे. ह्या सतरा गावासाठी आज तागायत राजन पाटील असतील किंवा त्यांची दोन्ही मुलं असतील, त्यांनी कुठल्या बाबा ह्या गावाला असं करू नको तसं करू नको, असा कुठलाही प्रस्ताव नाही. आम्ही जी मागणी केली आज तागायत लेटर पॅडवर मी स्वतः जातोय, आमचे सरपंच बाकीचे कार्यकर्ते सगळे जे आहेत सगळेजण जातोय, दिले दिलेलं काम हीच येते, त्याच्यासाठी ह्याच्याकडे जावा त्याच्याकडे जावा घेतो, होते तर होते तात्या म्हणते, नसेल तर पुढल्या टप्प्यात करू. पण असं कुठलंही बाबा त्यांना विचारून करतो असला ही सगळी चुकीची अफवा आहे.
बरं.
हे राजन पाटलामुळं राजन पाटला अहो एवढा निधी झाला नसता ना ह्या सतरा गावाला आज तागायत निधी एवढा येणं म्हणजे ही पहिली वेळ, पहिले पंचवार्षिकला एवढा निधी आलाय.
बर.
मी माझ्या एकट्या गावात सांगत नाही, पण सतरा गावात सांगतो की ह्या सतरा गावामध्ये इतका निधी आलाय ते आता काय माझ्याकडे आकडेवारी काय नाही, पण
बर. हा. ही राजू खरे एवढं उद्घाटन हे गावात, मग तुम्ही म्हणता एवढा निधी आला तर मग रस्त्याची कामं कशी काय ते राजू खरे करायला लागले?
नाही नाही रस्त्याची कामं म्हणजे कुठं मुरुम वगैरे टाकायला चालू आहे, कुठचा खड्डा पडलेला आहे त्याचं कामं म्हणजे मोठी कुठली काम चालू नाही.
बर. रस्ते मी रस्ते दिलेत, मागल त्याला पाणी देतोय, लाईटची सोय करायची चालू आहे.
नाही ना, पाण्याचं अजिबात काय नाही.
माझ्या शेतकऱ्यांना जर पिकायला जर हे पाणी असेल आणि रस्ते असेल हे जायला दळणवळणाला तरच माझा शेतकरी टिकणार आहे म्हणून सांगताय.
अहो आमचे चंद्रभागा गेलेली, त्यामुळे आम्हाला इथं पाणी द्यायचा प्रश्न झाला नाही किंवा येणार पण नाही.
बर.
आमच्या गावाला मूळचं पाणी, त्यामुळे टँकर वगैरे असली परिस्थिती आमच्या गावात तर आज तागायत नाही.
लाखो रुपयाचा निधी दिला म्हणते रस्ते कामासाठी.
नाही ना, त्यांनी दिलाय अजून पण काय चालू कुठलं झालेलं नाही, काम वगैरे काय चालू झालं नाही. जे चा यशवंत मानेने जी कामं दिली ती त्यातली सत्तर टक्के कामं झाली, ती तीस टक्के कामं चालू आहेत.
हा. परवा अं, शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटून आले, त्या तुतारी घेण्यासाठी त्यांची तयारी चालू आहे, तसा कार्यकर्त्यांना मेसेज पण दिलेला आहे त्यांनी. मोहोळ तालुक्यातले अनेक नेते मंडळी पडद्याआडून त्यांना पुढे करण्याचा प्रयत्न आहे, त्याचा काय परिणाम होईल का?
नाही, यशवंत तात्याच्या कामामुळं कुणाचाही त्याच्यावर परिणाम होणार नाही, ही क्लिअर आणि स्पष्ट आहे.
बर. हा.
हां,
राजू खरे हे नाणं चालेल का?
नाही चालणार आमच्या सतरा गावात तर नाही चालणार.
बर, ठीक. नमस्कार, काय नाव काय?
नमस्कार. नितीन श्रीमंत काळे.
बर, काय करताय?
शेती.
शेती. बर, काय परवा द- दुधाचे दर वाढवलेत,
दुधाचा दर पस्तीस पस्तीस अडतीस रुपयेवरनं बावीस रुपयेवर तेवीस पंचवीस रुपयेवर आणलं, ते नाहीत का सांगत?
अनुदान वाढवलंय. हा, नाही, पण अनुदान आता वाढवलं की त्यांनी, प- तीस रुपये दर आहे, अजून सात रुपये, पहिले पाच रुपये होता, आता दोन रुपये वाढवले आता.
अहो हा गेल्या वर्षी अडतीस रुपये दर होता तीन पाच आठ पाचला.
हा.
ह्या वर्षी दर बावीस तेवीस पंचवीस सत्तावीस.
हा.
पाच रुपये देऊन शेतकऱ्यांवर उपकार करत नाही शासन.
बर, आता अजून दोन वाढवले ते, तुम्ही पाच म्हणताय की.
अहो दोन वाढवलं पण त्याचा खर्च किती? आज सोळाशे रुपयाला पन्नास किलोच ठेका आहे, परवडतंय का?
हा. बर.
सतराशे अठराशे रुपयाला गोळी पिंडीच ठेका आहे.
ब- लाडकी बहीण योजना चालू केली आहे, दीड हजार रुपये मिळते.
मिळू द्या की जनतेच्या ह्याच्यात नाही, टॅक्समधलं पैसे काय पदरचं कोण देते?
बर, हे सरकारनं चालू केली की, अगोदर कोणी केलं नव्हतं की, अगोदर कोणी केलं नव्हतं की.
हम्म केलं तर आनंदाची गोष्ट आहे. अगोदर काय सगळ्या योजनेचा निधी तिकडे वळवला, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं.
कुठं? हा.
हम्म
पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळते, पण अगोदर जो काय काँग्रेस सरकार होतं त्यावेळेला कधी मिळत नव्हते याच पैसे.
रेशन त्यावेळेस स्वस्त होतं, जादा माल मिळायचा.
हा.
आता ह्या सरकारनं माल कमी केला.
किती आहे मग?
माल प्रति व्यक्ती पाच किलो देत होते अगोदर, आता कमीच केलंय वरचीवर त्यांनी.
हा. बर.
हम्म.
नाही पण अं, ही बाकीच्या गोष्टी तुम्हाला ही नाही का मॅम, शासनानं चालू केली ना ह्या स्कीमा बाकी
अहो शेतकऱ्यांना काय पाहिजे? लाईट दिवसा पाहिजे दहा ते बारा तास.
हा. हम्म.
आम्हाला बारा तास राहू द्या, दहा तास देऊ द्या, दिवसा पाहिजे.
हम्म.
वेळच्या वेळी पाणी बंधारं भरलं पाहिजे. हां, पाणीपट्टी देखील शेतकरी स्व खुशीनं भरतील, पण पाणीच बंधारच भरत नाही, पाणीपट्टी कुठनं भरायची त्यांना?
हा. बर.
मग आता निवडणुकीत काय होईल?
निवडणुकीत माझ्या माहितीप्रमाणे एम फॅक्टर जोरात चालेल, शंभर टक्के.
एम फॅक्टर बर.
कोणी कोणत्याही पक्षानं काही किती प्रयत्न करू द्या, एम फॅक्टर पूर्ण राज्यात चालणार.
पण आता तुमचा मतदारसंघ तर राखीव आहे की इथं.
अहो राखीव असला तरी पाठिंबा देणार आहेत ना.
काय मामा?
कुठला बी आमदार येऊ द्या, ज्या वेळेला नाव डिक्लेअर होईल त्यावेळेला मी सांगणार आहे.
हा हा
माझं ह्याच्यापेक्षा मला काय बोला येत नाही.
बर बर आता चालू आमदार काम आहे का?
हाय ती मान्यच केली ती.
बर, केली ती का?
एवढा मान्य हातच कसला आहे तेवढा.
कुठं?
ही बघायला झाला नाही रस्ता, एवढाच रस्ता.
पण बाकी तर काम आहेत.
बाकीची कामं केली ती त्यानं.
बर, म्हणजे दुसरा एक नवीन आता उमेदवार यायला लागले, ती म्हणते यानं कामच केली नाही ती.
होय, ते आता नेटला, आता ती कवा कप होते, काय केलंय त्यानं, इकडे तिकडे ते चालू आहे त्याचं.
बर
ते प्रयत्न करणारच हो.
बर
ती दिवशी आणि ती ही आलता I I काँग्रेसचा बंगाळे, ते बी मला मी करतो.
हा हा हं.
आता सगळी करतो करतो म्हणली होती, आज बदूर काय झोपली होती काय?
ही तर आता आलेली कुठे गेलती त्यावेळी?
हा
अगोदर नव्हती आली.
हा पण मी तीच विचारतो की झोपली होती का ती?
हा
आम्हाला जायच नाही इथनं. बाय जर एखादी हे डिलिव्हरीची पंढरपूरला न्यायची म्हणलं तर नाल्याबरोबर जास्त बाळातीन होती.
बर बर इकडं आलो
आता तुम्ही कुठनं आलाय का? तुम्ही कस काय आला?
रस्त्यानं डांबरीनं आलो का?
कस डांबरी आहे का ही रस्ता?
नाही नाही, इकडून बाजून.
काय हे गावाला, ह्या गावाला कडतुडा नाही म्हणून तुम्ही वा हे करताय.
हा
त्यांना आज पतूर काय झोपी गेलते का? मान्याला झालं तर मान्याने हिथवर यायचं, रस्ता बघायचा. आम्हाला काय म्हणले माने, एकदा परवानगी दिली. ह्याला परवानगी कशाला लागते? तू येऊन उभा राहीन गावाली पंचवीस माणूस कुठला वन खाते त्याच्या आईला कालचा वन खात्या, त्याच्या अगोदरचा रस्ता आहे.
बर बर हा बर
आणि ही कुठनं येतो? ही विमानाने येते ती का? ही आमच्याच रस्त्याने येते ती.
नाही जी. हा हा
आणि ग्रामपंचायतनं जमीन दिली आहे ती कोण सगळं गाव जातंय, मी कशाला जातोय?
हं. कधी गेलता मानेने भेटायला त्या रस्त्यासाठी? बर
हा, पण आला हितवर आला नाही ती बघायला रस्ता ही.
बर बर हा मग आता काय होईल
हा, काय व्हायचं?
निवडणुकीला?
जी कोण उभं राहील त्याचं नशीब असेल ती निवडून येईल.
बर, मग तुमचं म्हणणं काय?
हा, माझं मत तर एका मतानं कुठं निवडून येत असतं नाही.
एक सुद्धा महत्वाचं आहे, असं कसं असतं या?
डिक्लेअर ज्या वेळेला होईल आमदार त्यावेळेला माझं मत पडेल.
हा बर,
हा, कोण कुठला बी असू द्या.
ते रमेश कदम कामं केली ती आधी.
रमेश कदमाने केली कामं, तिकडला भाग केला तोवर त्याला अटक झाली.
बर.
हो, आमच्याकडे येस तर अटकच झाली, आमच्यात बी त्यानं कामं केली असती.